महाराष्ट्र राज्यातील प्रसिद्ध देवालयांपैकी अहिल्यानगर जिल्ह्यातील कोतुळ, तालुका अकोले येथील श्री कोतुळेश्वर देवस्थान सध्या श्रावण महिन्यात पर्यटन आणि शिवदर्शन असा दुहेरी हेतू साध्य करताना दिसत आहे. देवस्थान ट्रस्टने महाकाय भगवान शंकरांची प्रतिकृती स्थापित केली आहे. दुथडी भरून वाहणारी मुळा नदी आणि महाकाय अशी शिव प्रतिकृती सध्या पर्यटकांच्या दृष्टीनं सेल्फी पॉईंट बनलेली आहे. श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारनिमित्त दहा ते पंधरा हजार भाविकांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतल्याचं दिसतंय. दानशूरांच्या देणगीतून दोन क्विंटलपेक्षा जास्त खिचडी आणि शेंगदाणा बर्फीचा महाप्रसाद म्हणून भाविकांना वाटप करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी असलेलं हे निसर्ग पर्यटनाचं विहंगम दृश्य, देवस्थान ट्रस्टनं केलेलं सुयोग्य नियोजन आणि भाविकांची या ठिकाणी होत असलेली मांदियाळी, श्रावण महिन्यात अत्यंत मंगलमय आणि आकर्षक अशा वातावरणात मंदिरात केलेली फुलांची सजावट, या सर्व गोष्टी खरोखर या ठिकाणी भाविकांना आकर्षित करताना दिसत आहेत. पाहूया आपण या ठिकाणी देवस्थानच्या बाबतीत काय माहिती मिळते.
आज अ, दुसरा श्रावणी सोमवार. या श्रावण सोमवारनिमित्त आज सकाळी साडेआठ वाजता आमदार किरणजी लहामटे साहेब यांनी आज त्यांना आरती आरतीचा मान होता. या देवस्थानाला सुमारे सकाळपासून आज सकाळपासून साधारणतः पाच ते सहा हजार लोकांनी भेट दिली, दर्शन घेतलं आणि खिचडी अन्नदान आज सुमारे दोनशे किलोची खिचडी तयार केली होती. निव्वळ साबुदाणा दोनशे किलो, पंच्याहत्तर किलो शेंगदाणा, तीस किलो तेल आणि शंभर किलो शेंगदाणा बर्फी असा मोठा अ, महाप्रसादाचा कार्यक्रम राबवण्यात आला होता. सुमारे पाच ते सहा हजार भाविकांनी इथं लाभ घेतलेला आहे आणि अजून ओ- ओघ चालू आहे. संध्याकाळपर्यंत आमच्या हिशोबाने दहा ते बारा हजार लोक इथे येऊन अ, सगळा अ, लाभ घेणार, दर्शनाचा लाभ घेणार आहेत, अशी आम्ही देवस्थानच्या वतीने अरेंजमेंट केलेली आहे.
आपल्या या अ, मुळा तीरावर असलेल्या कोतुळेश्वर मंदिर या ठिकाणी अ, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राबरोबरच कर्नाटक असेल, गुजरात असेल आणि या मध्य प्रदेश या तीन राज्यातून प्रामुख्याने प्रचंड भाविक येत असतात. आणि कोतुळेश्वर महादेव देवस्थानचं जे शिवलिंग आहे ते महाराष्ट्रात एकमेव शिवलिंग आहे, इतकं मोठं आणि अ, त्याच्यावर असलेले नागदेवता, त्यामुळे अ, बरेचसे भाविक आपला नवस फेडण्याकरता खास या कोतुळ या ठिकाणीच येत असतात. त्र्यंबकेश्वर नंतर एक काही विधी करण्याकरता हे कोतुळेश्वर या ठिकाणी बरेचसे भाविक अभिषेक असेल किंवा पूजेकरता या ठिकाणी येत असतात.